जय श्रीकृष्ण. श्रीमद्भागवत दशमस्कंद, विषय धेनुकासुर उद्धार आणि कालिया मर्दन. एक दिवस श्रीदामा, सुबल, स्तोतक कृष्ण यांना ताडफळे खाण्याची इच्छा झाली. जवळच्याच ताडवनात गाढवाचे रूपांतर धेनुकासुरात राहत असे. त्याला भिवूनच इतकी ती ताडफळे तिथे असताना तिकडे कोणी फिरकत नसे. सवंगड्याची इच्छा पाहून श्रीकृष्णासह बलराम तयार झाले. मुलांचा आनंद गगनात मावेना. ताडवनात शिरल्याबरोबर बलरामदादाने एक ताडाचे झाड गदगदा हलवले. ताडफळे टपटप आवाज करीत खाली आली. आवाजासरशी धेनुकासूर धावून आला. त्याने बलरामाकडे पाठ फिरवली आणि मागच्या पायाने बलरामाला लाथा मारू लागल्या. बलरामदादाने एका हातानेच त्याचे पाय धरले, त्याला गरगरा फिरवले आणि एका ताडाच्या झाडावर जोरात आपटले. धेनुकासूर तर मेलाच, पण एक झाड दुसऱ्यावर पडून 10-20 झाडे खाली आली. त्या आवाजाने धेनुकासुराचे साथीदार पण आले. एका चुटकीसरशी सर्वांना यमाच्या दरबारात पाठविले. गोपबालकांनी भरपूर ताडफळे खाल्ली. शिवाय बहीण भावाकरता खोळी भरून घरी पण नेली. कृष्णाची बासरी म्हणजे सगळ्यांना आनंदाचा झराच. असेच एकदा ज्येष्ठ आषाढाचे दिवस. वासरांना तहान लागली. गोपबालके पण उन्हाने हैराण झाली होती. यमुनेच्या डोहावर पाणी पिण्यास सर्वजण गेले. पाणी प्याले, पण सगळे निश्चेष्ट होऊन पडले. कृष्णाने आपल्या अमृतदृष्टीने सर्वांना शुद्धीवर आणले. कालिया नावाचा महाविषारी सर्प त्या डोहात होता. त्याच्या विषाने पाणी विषारी झाले होते. डोहावरून पक्षी जरी उडत गेले तरी विषारी हवेने ते मरगळून खाली पडत. त्याच्या कायमचाच बंदोबस्त करावा असे कृष्णाने ठरवले होते आणि डोहामध्ये उडी मारली. एकदमच तळ गाठला. बाहूने पाणी कापत इकडे तिकडे फिरला. त्यामुळे कालिया खवळला. कृष्णाच्या समोर आला. कृष्णाचे विलोभनीय रूप पाहून कालिया स्तंभितच झाला होता. सर्पाचे उग्र रूप पाहून बालक भ्याला नाही. क्रीडा चालूच ठेवली. याचा तर कालियाला फारच राग आला. कृष्णाला ठिकठिकाणी चावे घेतले. कृष्णाचे शरीर वेढे घालून आवळले. आपण अगदी निश्चेष्टित झालो असे कृष्णाने भासवले. गोपबालकांना अतीव दुःख झाले. कृष्णा कृष्णा त्यांनी टाहो फोडला, आकांत केला. गायी पण हंबरडा फोडू लागल्या. साऱ्यांचे प्राण तेवढे जायचे राहिले होते. गोकुळवासी गवळी धावले. नंद यशोदा तर वेडीच झाली होती. यमुनेच्या डोहात प्रवेश करावा. श्रीकृष्णाला संकटात सापाच्या विळख्यातून पाहून ती डोहाकडे धावली. बलरामाने तिला सावरली. कृष्णाची बलरामाची नजरानजर झाली. कृष्णाने आपले अंग फुलवले. कालियाची हाडे कडाकड मोडू लागली. विळखे सैल झाले. कृष्णाने त्याचे शेपूट हातात धरले आणि फड्यावर उडी मारली. कालियाच्या फड्यावर कृष्णाचे नकुल नृत्य सुरू झाले.
देवतांची पुष्पवृष्टी केली. कालिया रक्त ओकू लागला. त्याच्या पत्न्या कृष्णाला शरण आल्या. त्यांनी प्रार्थना केली आणि सौभाग्याचे दान मागितले. कृष्णाला नागाच्या फडीवर नाचताना पाहून गोपाळांच्यामध्ये चैतन्य पसरले. आनंदाला उधाण आले. भगवंताच्या चरणावर जो मस्तक लबवीत नाही त्याचा दर्प प्रभू घालवतोच, त्याला पुरा ठेचून काढतो. म्हणूनच कालियाचे मस्तक ठिकठिकाणी ठेचल्या गेले. जो अनन्य भावाने शरण जातो त्याच्यावर भगवंत कृपा करतो. अशा भक्ताला अभयत्व प्राप्त होते. नागपत्न्यांनी प्रार्थना केल्यामुळे कालियाचे प्राण वाचले. आमचा पती मूढ आहे, त्याचे अपराध पोटात घे. भगवंता, तुला जाणायचे सोडून तूच प्रदान केलेल्या शक्तीने तुला शिक्षा करायला निघाला. तू सांगशील ती शिक्षा आम्ही भोगतो, पण आमच्या सौभाग्याला जीवदान दे. आता कालियाला पण पश्चाताप झाला. त्याने वंदन केले. श्रीकृष्णाने त्याला मूळ स्थानाच्या ठिकाणी जाण्यास सांगितले. कालियाचा चेहरा शंकित झाला. त्याबरोबर कृष्णाने सांगितले, माझी पदचिन्हे तुझ्या मस्तकावर गरुड पाहिल, तुला ठार न करता उलट वंदनच करेल. कालियाने पत्न्यासह श्रीकृष्णाला वंदन केले. यमुनेचा डोह सोडला. रमणक द्वीपात राहावयास गेला. डोहाचे पाणी अमृतासमान झाले. श्रीकृष्ण सर्व बांधवांना भेटला. माता पित्याला तर प्राणच परत आले असे वाटले. परीक्षित राजाला शंका आली, रमणक द्वीप सोडून कालिया या डोहात राहायला का आला? श्री शुकाचार्यांनी तत्काळ त्याचे निवारण केले. तार्क्ष आणि विनिता यांचा पुत्र गरुड, कद्रूचे पुत्र सर्प यांच्याशी सदैव त्यांचे वैर असे. दिसेल त्या सापाला खायचे हा त्यांचा सारखा सपाटाच होता. ब्रह्मदेवाने दोघांच्यात तडजोड केली. सर्व सापांनी दर अमावस्येला एक साप एका विशिष्ट झाडाखाली ठेवावा आणि गरुडाने तो आपला हिस्सा म्हणून जरूर भक्षण करावा, पण इतर सर्पांना त्रास देऊ नये. हा नियम सर्व सर्पांनी मानला. बरेच दिवस नियम पाळला. कद्रूचा मुलगा कालिया नाग मदोन्मत्त झाला होता. त्याच्या परिवारातला बली द्यायला तर राहोच, पण इतरांनीही गरुडाकरता ठेवलेला भाग हा स्वतः खाऊ लागला. अर्थातच गरुडाला याचा राग आला. त्याने संधी साधून कालियावर झडप घातली. कालियाने गरुडाला चावे घेण्यास सुरुवात केली. गरुड आपल्या पंखांनी त्याला तडाखे लगावू लागला. कालिया घाबरला, घायाळ झाला. कालियाला ज्ञात होते, सौभरी ऋषींनी गरुडाला यमुनेचा डोह वर्जित केला होता. तेथील गोड्या पाण्यातील मासे गरुड खाई. सौभरीने त्याला शाप दिला, जर येथील जीवांची हत्या तुझ्याकडून होत असेल तर त्या क्षणी तुला मृत्यू येईल. या शापाच्या भयाने गरुड यमुनेच्या डोहाकडे फिरकतच नसे. हे जाणून कालिया सुखाने राहण्याकरता या डोहात आला होता. भगवंताच्या पदचिन्हामुळे आता त्याला गरुडाचे भय राहिले नव्हते.
कालिया सर्प यमुना जीवनी राहुनी करी बहु जीवहानी. फडफडीवरी नाच नाचुनी पाठविले मूळस्थाना. नंदा किती प्रतापी हा कान्हा, नंदा किती प्रतापी हा कान्हा. सारी मंडळी गोकुळात परतली. मृत्युमुखातून कृष्ण परत आला. नंदाने ब्राह्मणांना भरपूर दान दिले. काही गोकुळवासीय तेथेच वाळवंटात यमुनेच्या काठी रात्रभर विसावले. थंडगार वाऱ्याने त्यांना गाढ झोप लागली. गोपाल कृष्ण भगवान की जय.